अवघ्या काही दिवसांवर आलेल्या गणेशोत्सवासाठी अमरावती महानगरपालिकेने कंबर कसली आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे, ज्यात उत्सवाच्या नियोजनाकरिता अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. मंडप परवानगीपासनं ते विसर्जन व्यवस्थेपर्यंत अनेक सोयीसुविधा ऑनलाईन उपलब्ध करून देण्याचे निर्देश यावेळी आयुक्तांनी दिलेत. काय आहेत हे निर्णय आणि याचा गणेश मंडळांना कसा फायदा होणार आहे, पाहूया या विशेष वृत्तात.
गणेशोत्सव जवळ आल्यामुळे अमरावती महानगरपालिकेने नियोजनाची सुरुवात केली आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत या वर्षीचा गणेशोत्सव अधिक सुलभ आणि पर्यावरणपूरक करण्यावर भर देण्यात आला आहे. या बैठकीत सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे गणेश मंडळांकरिता ऑनलाईन सुविधा सुरू करण्याचा. मंडप परवानगीसाठी आता गणेश मंडळांना ऑनलाईन फॉर्म भरावा लागणार आहे. यात मंडळाचे नाव, आयोजकांची माहिती, मंडपाचा पत्ता आणि सुरक्षेसंबंधीची माहिती द्यावी लागेल. ही ऑनलाईन प्रक्रिया मंडळाचा वेळ वाचवेल आणि परवानगी मिळवणे सोपे करेल. पर्यावरण जपण्यासाठी यावर्षी 25 कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले आहेत. याशिवाय दरवर्षीप्रमाणे प्रथमेश तलाव आणि छत्री तलाव येथे मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाकरिता खोल खड्डे तयार केले जातील. यामुळे प्रदूषण टाळण्यास मदत होईल आणि विसर्जन सुरक्षित होईल. घरगुती गणपतींच्या विसर्जनाकरिता कृत्रिम तलाव तयार केले जाणार आहेत. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, उपायुक्त योगेश पेठे यांच्यासह महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, वाहतूक पोलीस आणि इतर विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या सर्वांच्या समन्वयातून यंदाचा गणेशोत्सव शांततेत आणि सुरळीत पार पडण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे.
अमरावती मनपाने गणेशोत्सवासाठी केलेले हे नियोजन स्वागतार्ह आहे. विशेषतः ऑनलाईन सुविधांमुळे परवानगी प्रक्रियेतील किचकटपणा कमी होणार आहे, तर कृत्रिम तलावांमुळे पर्यावरणाचे संरक्षणही होईल आहे अशी आशा आहे. आता गणेश मंडळे आणि नागरिक या सुविधांचा कसा उपयोग करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.